ओव्ह्युलेशनच्या नंतर तुमचा पण अतिविचार होतो का? म्हणजे ओव्हर थिंकिंगचं प्रमाण खूप जास्त वाढल्यासारखं जाणवतं का? किंवा खूप अँझायटी वाटते, खूप भीती वाटते किंवा चेस्टमध्ये जळजळ होते, इन्फ्लमेशन जाणवतं? तर मैत्रिणींनो, घाबरू नका, ह्यात तुमची चुकी नाही, हे तुमच्या वाढणाऱ्या पित्तदोषामुळे आहे. पोस्ट ओव्ह्युलेशनच्या काळात आपल्या शरीरातली उष्णता वाढते आणि त्यामुळे पित्तदोष इम्बॅलन्स होतं आणि पित्तदोष इम्बॅलन्स झाल्यामुळे अशा गोष्टी होऊ शकतात आपल्या शरीरात, जसं की अँझायटी आहे, ओव्हर थिंकिंग आहे, जळजळ आहे, या गोष्टी तुम्हाला फ्रिक्वेंटली जाणवू शकतात. आणि त्यात जर तुमचं पोस्ट ओव्ह्युलेशनचा काळ उन्हाळ्यात असेल तर ह्या गोष्टी अजून जास्त प्रमाणात जाणवतात. पण घाबरू नका, योगमध्ये प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन आहे आणि त्यासाठीच आज आपण शिकणार आहोत तीन cooling pranayama. Welcome to Yoga with Sayali. Me Sayali Kalpesh Vaidya, the fertility and pregnancy yoga expert. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे तीन प्राणायाम ज्यामुळे तुमचं पोस्ट ओव्ह्युलेशनचा काळ इझिली जाईल आणि सक्सेसफुल इम्प्लांटेशन व्हायला तुम्हाला मदत होऊ शकेल. कारण जर तुमच्या शरीरामध्ये खूप जास्त अतिरिक्त उष्णता असेल तर स्पर्म काउंट, जे स्पर्म सेल्स आहेत ते डिस्ट्रॉयसुद्धा होऊ शकतात. तर तसं होऊ नये ह्यासाठी तुम्ही हे प्राणायाम ह्या काळात नक्की करा. फक्त हे प्राणायाम करताना तुम्हाला जर सर्दी खोकला असेल, तुमचा नोज ब्लॉक असेल तर तुम्ही अवॉइड करा. बाकी सगळेजण हे प्राणायाम करू शकतात. आणि जर तुम्ही जिथे राहताय तिथे खूप जास्त थंडी असेल तरी हे प्राणायाम अवॉइड करा. हे प्राणायाम स्पेसिफिकली गरमीच्या सीझनसाठी बेस्ट आहे. ओके, सो यासाठी तुम्ही पद्मासन, अर्ध पद्मासनमध्ये बसू शकता किंवा तुम्हाला ज्या पोझिशनमध्ये कम्फर्टेबल आहे त्या पोझिशनमध्ये तुम्हाला बसायचं आहे. मी पद्मासनमध्ये बसलेले आहे. पद्मासन आपल्या फर्टिलिटीच्या दृष्टीने बेस्ट आहे, कारण आपल्या ओव्हरीजवर ताण येतो, त्यामुळे क्वालिटी ऑफ एग इम्प्रूव्ह व्हायला सुद्धा मदत होते आणि युट्रसचं ब्लड सर्क्युलेशन छान होतं, त्यामुळे इटी लायनिंग जी आहे आपली इंडोमेट्रियल थिकनेस जी आहे ती प्रॉपर राहते. Back to the pranayama. So pranayama करताना आपल्या नोस्ट्रल क्लीन असणं गरजेचं आहे. तर त्याची सुरुवात आपण श्वसन मार्ग शुद्धीने करूया. सो आपल्या राईट हँडने राईट नोस्ट्रल बंद करायचं आहे आणि लेफ्ट साईडने स्ट्रोक्स द्यायचे. पाच वेळा फक्त एक्सेल आउट करायचं आहे, श्वास फोर्सफुली बाहेर सोडायचा आहे. नोज क्लीन करायचं आहे. लेफ्ट हँडने लेफ्ट नोस्ट्रल बंद करायचं, राईट साईडने स्ट्रोक्स द्यायचे आहेत. दोन्ही नाकपुडे ओपन ठेवायचे आहेत. आता तुमची बॉडीली लेवलला प्रिपरेशन झालंय. आता आपण मेंटल प्रिपरेशन जे आहे ते अफर्मेशन्सने करूया. सो आपल्या उजव्या हाताची तीन बोटं आपल्या दोन डोळ्यांच्या मध्ये फिट करायचे, जिथे आपल्या आज्ञाचक्र आहे आणि आपल्याला अफर्म करायचं आहे.
मी आनंदी आहे. माझं शरीर माझ्या येणाऱ्या बाळासाठी प्रिपेअर आहे. माझ्या शरीरातली त्रिदोषात बॅलन्स आहेत. माझ्या शरीरातली उष्णता बॅलन्स आहे. मी सहजरित्या कन्सीव्ह करत आहे. मी आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा स्वीकार करते. राईट हँड रिलीज करायचंय आणि हळूहळू आपला वेग घेत डोळे ओपन करायचे. सो आजचं जे प्राणायाम आहे त्याचं फर्स्ट प्राणायाम आहे चंद्राभ्यास प्राणायाम. आपल्या दोन नाड्या आहेत, चंद्रनाडी आणि सूर्यनाडी, म्हणजेच पिंगळा आणि इडा. या नाड्या ज्या आहेत ते चंद्रदेवताशी आणि सूर्यदेवताशी कनेक्टेड आहेत. ते आपल्याला कुलिंगसाठी किंवा उष्णता वाढवण्यासाठी मदत करतात. सो आता उन्हाळा सुरू आहे किंवा पोस्ट ओव्ह्युलेशनच्या काळात तुमच्या शरीरातली वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी आपण आपल्या चंद्रनाडीला ॲक्टिवेट करतो, म्हणजे लेफ्ट नोस्ट्रलला ॲक्टिवेट करतो. त्यासाठी आपल्याला उजवी नाकपुडी बंद ठेवायची आणि फक्त डाव्या साईडली श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या साईडली श्वास सोडायचा आहे. श्वास घेणं याला पूरक म्हणतात, श्वास सोडणं याला रेचक म्हणतात. सो पूरक ॲज टू रेचकचा ratio one as to two असला पाहिजे. म्हणजे तुम्हाला चार सेकंद श्वास घ्यायला लागतात तर तुम्हाला आठ सेकंद श्वास सोडताना लागले पाहिजे. तर आपल्याला असे दहा सायकल्स करायचे. फक्त डाव्या साईडनी म्हणजे लेफ्ट साईडनी श्वास घ्यायचा आहे आणि परत लेफ्ट साईडनी श्वास सोडायचा आहे. चला तर मग पुढचे तीन मिनिटं आपल्याला हे प्राणायाम करायचे आहे. म्हणजे साधारण तुमचे दहा सायकल्स होतील. उजवी नाकपुडी आपण बंद केलेली आहे. डावा हात आपल्या डाव्या गुडघ्यावर, हळूहळू डाव्या साईडनी श्वास घ्या, हळूहळू डाव्या साईडनी दीर्घ श्वास सोडा. Continue for next three minutes. हळूहळू डाव्या साईडनी श्वास सोडत आपली सायकल पूर्ण करायची.
उजवा हात रिलीज करायचे. Enjoy the after effect of Chandrabhyas pranayama. हे प्राणायाम उष्णता कमी करायला मदत करतंच, त्यासोबतच आपली एन्झायटी कमी करायला सुद्धा मदत करतं. आपल्या थायरॉईडसाठी सुद्धा, थायरॉईड ग्लँड बॅलन्स ठेवायला सुद्धा हे प्राणायाम बेस्ट आहे. हळूहळू दोन्ही हात रब करायचे, दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर घेऊन जायचे आणि आपला वेग हे डोळे ओपन करायचे. आता आपल्याला सितकारी प्राणायाम करायचे. हे करत असताना सित असा आवाज येतो म्हणून त्याला सितकारी प्राणायाम असं म्हणतात. सो त्यासाठी आपले जे येस सितकारी प्राणायामसाठी एक प्रिकॉशन आहे की तुम्ही जे करताय ते वातावरण शुद्ध असलं पाहिजे. कारण सितकारी प्राणायाममध्ये किंवा त्यानंतर आपण जे शीतली प्राणायाम शिकणार आहोत त्यामध्ये आपण माउथ ब्रिदिंग करणार आहोत, म्हणजे तोंडाने श्वास घेणार आहोत आणि नाकावाटे श्वास सोडणार आहोत. सो अशा केसमध्ये तुमचं आजूबाजूचं वातावरण शुद्ध असणं खूप जास्त गरजेचं आहे. सो त्यासाठी तोंडाने श्वास घ्या आणि हळूहळू नाकाने श्वास सोडायचे. तोंडाने श्वास घ्यायचे आणि नाकाने सोडायचे. असं एक दहा सायकल आपल्याला करायचंय. तोंडाने श्वास घेतल्यावर तोंड बंद करायचे, कूलिंग इफेक्ट आपल्याला फील करायचे आपल्या दाताभोवती आणि नाकाने हळूहळू श्वास सोडायचे. अगेन सर्दी खोकला असेल तर अवॉइड करा. It's a cooling pranayama. One last cycle. Take a deep inhalation. हळूहळू आपली सायकल कंप्लीट करायचे. स्लोली आपला वेग घेत डोळे ओपन करायचे. हे झालं सितकारी प्राणायाम. सितकारी आणि शीतली प्राणायामचा अजून एक बेनिफिट आहे, यामुळे आपला माउथ ओडर जो आहे तो कमी व्हायला मदत होतो.
आता आपण लास्ट प्राणायाम शिकणार आहोत, ते म्हणजे शीतली प्राणायाम. यामध्ये आपल्याला जीभ जी आहे ती, टंग जी आहे ती आपल्याला रोल करायची आतल्या साईडला. तोंडाचा एक चंबू करायचा आहे, तोंडावाटे श्वास घ्यायचा आहे, तो श्वास गल्प करायचा आहे, जिभेवर ते कूलिंग इफेक्ट फील करायचा आहे आणि हळूहळू नाकावाटे श्वास सोडायचा आहे. तर आपल्याला जीभ जी आहे ती रोल करायची आहे. ही जीभ आपण रोल केली, तोंडावरती श्वास घेतला आणि हळूहळू नाकावाटे श्वास सोडला. असं आपल्याला एक पाच वेळा करायचं आहे. हळूहळू आपली सायकल कंप्लीट करायचं, दोन्ही हात रब करायचं, आपल्या चेहऱ्यावर घेऊन जायचं. हे तिन्ही प्राणायाम तुम्ही रेग्युलर बेसिसमध्ये करा, जेणेकरून तुमचा हा पोस्ट ओव्ह्युलेशनचा काळ एकदम इझिली जाईल आणि तुम्हाला सक्सेसफुल इम्प्लांटेशनला मदत होईल. हे व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत किंवा तुमचा जो पार्टनर आहे त्याच्यासोबत शेअर करा, म्हणजे तो पण तुमच्यासोबत हे प्राणायाम करेल आणि तुम्हाला दोघांना मिळून ही कन्सेप्शनची जर्नी एन्जॉय करता येईल. ही जर्नी जर तुम्हाला माझ्यासोबत लाईव्ह एन्जॉय करायची असेल तर तुम्ही आत्ता आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता, त्यांना व्हॉट्सअप करू शकता आणि तुम्ही माझ्यासोबत एक लाईव्ह क्लास फ्रीमध्ये अटेंड करू शकता आणि तो असेल माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्रामचा डेमो क्लास. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही माझ्यासोबत तुमची कन्सेप्शनची जर्नी नाईंटी डेज एन्जॉय करू शकता. सो जर तुम्ही हे सगळे प्राणायाम फॉलो करणार असाल तर आता कमेंट बॉक्समध्ये पी फॉर प्राणायाम मेन्शन करा आणि त्यासोबतच जर तुम्हाला अजून काही डाऊट्स असेल या टी टी सी जर्नीमध्ये, म्हणजे ट्राईंग टू कन्सीव्ह जर्नीमध्ये, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. त्या रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी नक्की बनवू.